मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आले कामावर आणि वाजले आहेत पावणे सहा. तर बघा मस्तपैकी थंड हवा सुटलेली आहे आणि अंधारच आहे अजून पावणे सहाला. गार्डनमध्ये सगळे लाईट वगैरे आहे, पण कोणीच नाही अजून. माणसं इथं खाली आले राऊंड मारायला. तर चला, एकटीच आहे मी, चालली, भीती वाटते पण आता चालले, लाईट आहे ना. अरे बापरे, रिक्षाने आले डायरेक्ट आता. तर चालले. सकाळचं वातावरण मस्त आहे, छान. तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्यात. बघा लाईटी वगैरे सगळ्या लागलेल्या आहेत आणि अंधार किती बघा. माझीच एंट्री झाली गेटवर पहिली, तुम्हाला दाखवते बघा मस्त. इकडून जाते, एवढ्या जाग्यात काय अंधार आहे तिथं, लाईट नाही आहे, त्यामुळं साईडने जाते जरा थोडीशी, दिसत नाही तिथून काही जाताना अंधारातून ना, त्याच्यामुळे इकडून लांबून जाते थोडी. तर चला लांबून आले, तिथं जरा अंधार आहे ना, लाईट वगैरे नाही तिथं, तर मग म्हटलं आपलं लांबून गेलेलं बरं. तर चला, वाजलेले आहेत पावणे सहा. लवकर उठले होते साडेचारला. बघा काही ठिकाणी लाईट लावलेल्या आहेत, काही ठिकाणी नाही लावलेल्या अजून, किती अंधार आहे. तर चला एंट्री करते, जाते वरती आता. चला आले कामावर, येते काम करून आता. आता पाच पन्नास झालेले आहे, सहाला दहा मिनटं कमी आहेत. तर आले आता मी, तर वैताग येतोय, कंटाळा आलाय, काय करू. तर चला जाते आता, येते काम करून, बोलते नंतर. वाजलेले आहेत आठ, आत्ताशी काम आवरलं, आता चालले दुसरीकडे कामाला. आठ वाजलेत, मस्तपैकी ऊन पडले, दिसत नाही, ऊन पडलंय मस्तपैकी छान असं, पाऊस नाही आहे. तर चला आता जाते कामावर, येते काम करून.